इथे आपण दसरा स्पेशल पुरणपोळी आणि कटाची आमटी बघणार आहोत. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप आणि खूप मनापासून स्वागत आहे. ही पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला एक कपच्या मापाने ही डाळ घेतलेली आहे मी. ही एक कप म्हणजे पाव किलो आहे, वजनी प्रमाण याचं पाव किलो आहे. ही आता आपण पहिल्यांदा धुवून घेऊया किंवा तुम्ही ओल्या कापडने पुसून घेतलं तरी पण चालेल. इथे मी गरम पाण्याने याला आधी धुवून घेते. जास्त पण नाही गरम पाणी, कोमटच हे पाणी मी घेतलेलं आहे. ह्या कोमट पाण्याने आपल्याला ही सर्व डाळ धुवून घ्यायची आधी सर्व. हे पाणी आपण ओतून दे देऊया आणि मग ह्याला शिजायला घालूयात आपण. पुरण शिजायला घालायच्या आधी आपल्याला असं पाणी उकळून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणाचा कलर खूप छान येतो. मीठ आपल्याला इथे चवीनुसारच घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. आणि इथे मी अर्धा टीस्पून हळद घालून घेते. आपण थोडंसं इथे अर्धा टेबलस्पून इथे आपण तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे पुरण हे एकसारखं आणि छान मऊ शिजतं. आता यात आपण धुतलेली डाळ घालून घेऊया. पाणी आधी आपल्याला गरमच करून घ्यायचं आहे, गार पाण्यात आपल्याला डाळ ही शिजायला टाकायची नाही आहे. तुम्ही कुकरमध्ये शिजवली तरी पण चालेल, पण काय होतं ना, कुकरमध्ये शिजवली ना डाळ ही खूप चिवट होते. हे आपलं पारंपरिक पद्धतीने शिजवलं ना, हे जी चव ही दुप्पट जास्त लागते, त्याच्यामुळे आपण अशी शिजवत आहोत. तुम्हाला जर टाईम नसेल तर कुकरमध्ये शिजवली तरी पण चालेल. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून आता आपण ह्याला छान उकळून डाळ शिजवून देऊया. मीडियम गॅसवर आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया, म्हणजे ती छान अशी मऊ भिजली जाईल. एक कप पीठ घेतलेलं आहे, गव्हाचंच पीठ आहे हे साधं. ह्यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडी चिमूटभर हळद घालून घ्यायची, म्हणजे पोळी ही छान दिसते. तुम्ही गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ असं निम्मं निम्मं पण करून वापरू शकता. छान असं याला आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे, मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी ही खूप अशी मऊ बनते. आता ह्याला आपण अर्धा तास असं भिजत ठेवूया. आपली डाळ ही छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान शिजलेली आहे. ही अशी फाटलेली आहे आणि ही छान अशी बोटचिपी होते, म्हणजे आपली डाळ छान शिजलेली आहे. ह्याच्यात आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे आमटीसाठी येळवणी, आणि काही डाळ आपल्याला आमटीसाठी काढून घ्यायची. तुम्हाला खोटं सांगत नाही, खूप छान ह्या मातीच्या भांडी डाळ ही शिजली गेलेली आहे. आपण आता ह्याची येळवणी काढून घेऊया. छान आपल्याला ह्याचं असं पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. थोडी डाळ पण काढून घ्यायची आहे.
आपण एक कप डाळ घेतली होती, त्यासाठी आपल्याला एक कपच गूळ घ्यायचा आहे. हे वजनी प्रमाणाने पाव किलो आहे, दोन्ही पण आपल्याला पाव पाव किलो हे आपण घेतलेलं आहे. हे आता आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ हा छान वितळला जातो. आणि हा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे म्हणून तो काळा दिसत आहे. तुम्ही बघू शकता गूळ हा वितळलेला आहे आणि असं पाणी पाणी ह्याचं झालेलं आहे. पाच दहा मिनटं हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली चिटकू शकतं. आणि मातीच्या भांड्यात करताना ना प्रत्येक वेळेस गॅस हा स्लोच ठेवावा लागतो, कोणतीही गोष्ट ही फास्ट करून आपल्याला करता येत नाही. तुम्ही बघू शकता आपलं पाणी छान असं आटलेलं आहे. आणि मी या भांड्याला हात लावते म्हणजे ह्याचं टेम्परेचर वरती खूपच कमी आहे. स्लो गॅसवर आपल्याला हे सर्व करायचं आहे, म्हणजे हे जे सर्व जीवनसत्व पण असेच टिकून राहतात जो आपण ह्याच्यात पदार्थ बनवतो. आणि पुरण कसं शिजलं हे ओळखायचं, हा चमचा असा उभा राहिलेला आहे म्हणजे पुरण हे छान असं आपलं शिजलेलं आहे आणि असं गोळा होतोय, तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपण वाटून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला ह्याच्यात विलायची पावडर घालून घ्यायची आहे. ही मी बडीशेप भाजून बारीक केली होती, ती पावडर आपण ही घालून घ्यायची. आता हे सुंठ घालून घ्यायचे, सुंठ पावडर ही ही पण भाजून मी बारीक करून ठेवते, ते आपल्याला अशी घालून घ्यायची. म्हणजे काय होतं ना, पुरणाला छान अशी चव येते. तुम्हाला जर जायफळ घालायचं असेल तर तुम्ही जायफळ पण घालू शकता. हे सर्व आपल्याला शेवटी घालायचं आहे, म्हणजे याचा सुवास हा असा टिकून राहतो. आता आपण ह्याला वाटून घेऊया. गरम असतानाच आपल्याला हे पुरण असं थोडं थोडं घेऊन फुलपात्राच्या साहाय्याने असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ते पटकन असं वाटलं जातं. तोपर्यंत राहिलेलं पुरण हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. सर्व पुरण आपण अशा प्रकारे वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं पुरण हे छान असं शिजलेलं आहे आणि वाटून पण हे छान असं झालेलं आहे. आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी इथे मी दोन कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला सर्व आता छान असं भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. एक मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ही आपण डाळ पुरणातली डाळ काढून ठेवली होती, ती मी दोन मोठे टेबलस्पून ही डाळ काढलेली आहे, ती पण आपल्याला तेलात थोडी परतून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण कांदा वगैरे हे भाजायला घेऊया. आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, ते आता आपण पुढे बघूया. इथे आपलं तेल हे छान तापलेलं आहे, ह्यात आता आपण कांदा टाकून घेऊया आणि छान ह्याला असं लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे त्याला किंवा तळून घ्यायचं आहे. तेल मी इथे जास्तीचंच ओतलेलं आहे, कारण मग कांदा हा छान असा तळला जाईल त्या तेलामध्ये. कटाच्या आमटीला थोडं जास्तच तेल लागतं.
इथे तुम्ही बघू शकता कांदा छान असा काळा झालेला आहे, तो छान तळला गेलेला आहे. ह्याला आता आपण काढून घेऊया आणि खोबरं आता आपण तळायला टाकूया. हे पण छान असं आपण थोडं काळं होईपर्यंत तळून घेऊया. एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे ते सर्व सगळीकडून छान असं परतलं जातं. खोबरं आपलं छान असं परतत आलेलं आहे. ह्यातच आता आपण लसूण टाकून घेऊया, म्हणजे तो पण छान असा परतला जाईल. दोन मिनटं आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याबरोबर हा लसूण जेवढा परतला जाईल तेवढाच आपल्याला तो परतायचा आहे, जास्त त्याला करपवायचं नाही आहे आपल्याला. आलं जर घालायचं असेल भाजीत तर तुम्ही ह्या स्टेजला आलं पण टाकू शकता. आता आपण खोबरं हे काढून घेऊया. आता आपल्याला ही डाळ ठेवली होती ना काढून, ती पण छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याला पण छान अशी चव येते. ही पण आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. आपलं हे छान असं भाजून झालेलं आहे खोबरं, लसूण आणि कांदा. इथे डाळ पण मी अशी छान अशी तळून घेतलेली आहे चण्याची. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. तुम्ही बघू शकता ह्याला काड्या पण आहेत आणि असे छोटे छोटे असे धणे आलेले आहेत. ह्या सहितच आप-, आपल्याला हे सर्व बारीक करायचे, म्हणजे त्याची चव, अ, छान लागते. ही गावरान कोथिंबीर आहे, हे ह्याला चव आणि सुगंध हा जास्त असतो. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये, अ, ह्याचा छान असं वाटण करून मसाला करून घेऊया. आता आपण ह्यामध्येच कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घालून छान असं अजून ह्याला बारीक करून घेऊया. ही आपण धुवून घेतलेली कोथिंबीर आहे, त्याच्यामुळे ती वल्ली आहे. जर आपण, अ, सुरुवातीला वाटण करतानाच ही कोथिंबीर घातली असती तर खोबरं आणि कांदा हे छान असं बारीक वाटून झालं नसतं. त्याच्यामुळे ते जेव्हा असं बारीक वाटून होईल त्याच्यानंतर आपल्याला वरून कोथिंबीर घालून अजून एकदा आपल्याला हे फिरवून घ्यायचं किंवा हे बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपल्याला पाणी नाही घालायचं आहे, बिन पाण्याचंच हे सर्व वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं हे छान असं वाटण वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यात मी पाणी ओतलं नव्हतं, असं हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण हे छान ह्याला फोडणी देऊन घेऊया. इथे आता आपण जिरं टाकून घेऊया, मोहरी टाकून घेऊया, त्या, त्याच आपण सर्व तेलात टाकून घेतोय. इथे तर आपल्याला थोडासा फोडणीला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ह्यात आपल्याला सर्व असं छान हलवून घ्यायचंय. कढीपत्ता टाकणं हा खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे आमटी खूप छान होते. आता ह्यामध्ये आपल्याला घरचा काळा मसाला घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला क-, घरचा काळा मसाला घालायचा आहे. तुम्ही जो पण घरी खाता तो तुम्ही घातला तरी पण चालेल. ह्या मसाल्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. इथे मी तीन मोठे टेबलस्पून मसाला घालून घेते. आता तो आपल्याला छान असा तेलात परतायचा आहे, छान आपल्याला परतायचा आहे असा. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ना ते टाकून घेऊया सर्व.
आणि छान असं ह्याला परतून घेऊया. आधी पण हे आपण छान तळून घेतलेलं आहे, पण अजून एकदा हे आपल्याला मसाल्यात छान असं परतून घ्यायचं आहे. आता मसाला छान परतून होतोय तोपर्यंत आपण जी डाळ होती ना परतलेली ती आता आपण मिक्सरला एकदा बारीक करून घेऊया. आपल्याला ही डाळ अशी वाटून घ्यायची. आता आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. यात आपण जी इळवणी काढली होती ना, म्हणजे डाळीचं पाणी, ते घालून घेऊया. ही थोडी डाळ पण राहिलेली ती सर्व आपल्याला अशी अख्खी टाकून घ्यायची आहे. आता हे छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे असं. इथे तर आपल्याला जी डाळ वाटून घेतली होती ना पाणी टाकून, ती आता घालून घ्यायचं आहे आपल्याला. यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला आमटी किती पाहिजे त्यानुसार आप-, तुम्ही ह्याच्यात पाणी ओतून घ्या. इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे छान अशी ह्याला कट येईल. आपण एक मॅगी मसाल्याची पुडी ह्याच्यात टाकून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं ना, आमटीची चव अजून छान होते. आमटी उकळल्यावर आपल्याला मॅगी मसाल्याची पुडी टाकायची आहे, त्याने खूप छान अशी चव येते. अ, आंबट गोड अशी चव ह्या आमटीला येते छान. एक अजून दोन मिनटं आपल्याला ही उकळून द्यायची. आमटी आपली रेडी आहे. यात आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही बघू शकताय खूप छान असा त्याला कट आलेला आहे. तुम्हाला मी आता ही सर्व करून दाखवते. पीठ पण आपलं छान असं भिजून झालेलं आहे. ह्याला आपण एक मिनटं असं छान अजून मळून घेऊया, म्हणजे त्याला छान असं चिकटपणा येतो. इथे तांदळाची पिठी मी लावण्यासाठी घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती पोळीला ही पिठी जास्त चिटकत पण नाही आणि छान अशी सरकली जाते. आता आपण पोळीला सुरुवात करूया. इथे पिठाचा गोळा आपण लिंबा एवढा घेतलेला आहे. आता यात आपल्याला बसेल तेवढं पुरण घालून घ्यायचं आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आतमध्ये असं प्रेस करत करत आपल्याला हे क्लोज करून घ्यायचं आहे. आता आपण पोळी लाटूया. आता आपण ह्याला भाजून घेऊया. सुरुवातीला आपल्याला हाताने उलथून घ्यायची पोळी. आता आपण ह्याला तूप लावून घेऊया. आपली छान अशी पोळी रेडी आहे. आपण ह्याला काढून घेऊया. आपल्याला आधी ही जरा हात अशी हाताने थापून घ्यायची, म्हणजे पुरण हे छान असं सगळीकडे पसरलं जातं आणि मग आपल्याला ह्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुरण हे सगळीकडे छान असं पसरलेलं आहे. याला तर आपण भाजून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मग नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी कशी झाली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि हॅपी दसरा.